कवितेचं नावच कारण असं आहे, मुंबई पुणे मुंबई. हो, पुणे मुंबई पुणे नाही, आता मुंबई पुणे मुंबई असा प्रवास करतो आम्ही. जरी वाढलो पुण्यात तरी कामानिमित्त मुंबईला राहतो हे अभिमानानं सांगतो आम्ही. पुणे पुणे कठोर, कर्तव्यदक्ष, चुकल्यास कान पिरगळणाऱ्या बापासारखा. पुणे कठोर, कर्तव्यदक्ष, चुकल्यास कान पिरगळणाऱ्या बापासारखं, तर मुंबई सर्वांना मायेनं सांभाळून घेणारी आई वाटते आम्हाला. सतत धावणारी, सतत धावणारी, उत्साहानं भारलेली मुंबई आवडतेच आणि निवांत मोकळं ढाकळं पुणंही खास. चालत असतानाही चालत असतानाही थांबून पत्ता सांगणाऱ्या हेल्पफुल मुंबईकरांचं कौतुक.
वा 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 वा.
<laughs> ते सांगतात आणि <laughs> मला अनुभव आहे. चालत असतानाही थांबून पत्ता सांगणाऱ्या हेल्पफुल मुंबईकरांचंही कौतुक आणि स्पून फिडिंग न करता मेंदूचा उपयोग करायला भाग पाडणाऱ्या पुणेकरांचंही रास्त.